मराठा क्रांती चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार, मराठा क्रांती चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. कोल्हापूर महानगरपालिकेचा अजब कारभार आणखी चव्हाट्यावर आलेला आहे. आज टाउन हॉल ते करवीर तहसीलदार कार्यालयासमोरील अतिक्रमण असलेल्या केबिन हटवण्यात आल्या, परंतु अधिकृत आणि अनाधिकृत हा दुजाभाव करत महापालिका अतिक्रमण अधिकारी साळोखे आणि त्यांचे सहाय्यक यांनी वरिष्ठांच्या आणि झारीतल्या शुक्राचार्याच्या इशाऱ्यावर गोरगरीब जनतेच्या रोजंदारीत असणाऱ्या फेरीवाल्यांच्या अन्याय केलेला आहे, असे निष्पन्न झालेले आहे. जर अतिक्रमण करणार असाल तर बायोमेट्रिक किंवा ज्यांनी अतिक्रमण केलेले आहे ते विना परवाना बायोमेट्रिक सर्वच केबिन काढावयास पाहिजे, असे नागरिकांचा मागणीचा जोर होता. परंतु ज्यांचे बायोमेट्रिक आहे व त्या लगत जागा धरून अडवून ज्यांनी मोकळ्या गंजलेल्या केबिन ठेवलेल्या आहेत, त्याच्या मागे महापालिका अधिकारी घाबरून कोणाच्या तरी दडपणाखाली बायोमेट्रिकच्या नावाखाली या केबिन आहे तशा ठेवल्या आहेत. यातला झारीतला शुक्राचार्य कोण आणि पगार देणारे राजपत्रित अधिकारी यांनी अशा अधिकाऱ्यांच्यावर कारवाई केव्हा करणार व त्यांचे पगार केव्हा तटवणार, अशी नागरिक चर्चा करत होते. व्हिडिओ खाली सबस्क्राईब शब्द क्लिक करा आणि त्यासमोरील बेल आयकॉन म्हणजे घंटी हे चिन्ह क्लिक करा.